नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण MPSC आयोगाची जी गट क मुख्य परीक्षा 2024साठीची जी जाहिरात क्रमांक 118 2025 प्रसिद्ध झालेली आहे, त्याच्या संदर्भातली डिटेल माहिती देणारा व्हिडिओ जे आहे ते मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. महाराष्ट्र गट क सेवा संयुक्त पूर्व परीक्षा 2024चा निकाल जो आहे तर तो लागलेला आहे आणि त्या परीक्षेमध्ये पात्र झालेल्या उमेदवारांसाठीची जी आहे तर ती मुख्य परीक्षा जी आयोजित केली जाते, तर त्याच्यासाठीची जाहिरात जी आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे. अर्ज करायला सुरुवात झालेली आहे 8 ऑगस्ट 2025पासनं आणि अर्ज करायची शेवटची तारीख जी आहे तर ती 22 ऑगस्ट 2025 असणार आहे. ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला अर्ज करता येणार आहेत आणि याच्यासाठी परीक्षा केंद्र जे आहेत ते तुम्हाला निवडायचे आहेत. अमरावती, छत्रपती संभाजीनगर, नागपूर, नाशिक, नवी मुंबई, पुणे असे हे जे परीक्षा केंद्र आहे तर ते असणार आहेत. परीक्षा जी आहे तर ती 21 सप्टेंबर 2025 रोजी आयोजित केली जाणार आहे. याच्यासाठी जे आहे तर ते एकूण पात्र उमेदवार जे आहेत तर ते देण्यात आले आहे. तर एकूण 1618 पदांचा सविस्तर तपशील जे आहे सोबतच परिशिष्ट 1मध्ये नमूद केल्याप्रमाणे देण्यात आलेला आहे. तर ही संपूर्ण जाहिरात जी आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे. मुख्य परीक्षा गट क 2024 जे आहे तर त्या परीक्षेची जी आहे मुख्य परीक्षा 2025 होणार आहे. तर त्याच्या संदर्भातली ही संपूर्ण जाहिरात आहे. तर याच्यामध्ये जे आहे तर आरक्षणाच्या तरतुदी देण्यात आलेल्या आहेत. जे विद्यार्थी पूर्वपरीक्षा पात्र झालेले आहेत तर त्यांनाच इथं अर्ज करता येणार आहेत. जे गट कसाठीचे जे निकाल लागलेला आहे 48.25 जे आहे तर त्या निकालाद्वारे पात्र झालेल्या उमेदवारांना इथं अर्ज करता येणार आहे. तर त्याच्यानुसार ही संपूर्ण जाहिरात जी आहे तर ती प्रसिद्ध करण्यात आलेली MPSC आयोगाकडनं. याच्यासाठी आहे उद्योग निरीक्षक, उद्योग संचालनालयात, त्यानंतर तांत्रिक सहाय्यक विमा संचालनालय, कर सहाय्यक आणि वेलिफ लिपिक टंकलेखक या पदासाठी जे आहे तर ते पदे आहेत. तर टोटल जे आहे तर ते पदे देण्यात आलेले आहे. तर वयोमर्यादा जे आहे 1 फेब्रुवारी 2025नुसार तुमची खुल्या प्रवर्गातून असाल तर त्याच्यानुसार पदानुसार देण्यात आलेले आहे. 19 ते 38 आहे. मागासवर्गीय, आर्थिक दुर्बल घटक किंवा अनाथ असाल तर 43 आहे. त्यानंतर जे आहे ते वयोमर्यादेचे क्रायटेरिया जो आहे तर तो व्यवस्थित देण्यात आलेला आहे. त्यानंतर बघून घ्या, माजी सैनिकासाठीचं वयोमर्यादा, दिव्यांगासाठीचं, भूकंपग्रस्त, भूकंपग्रस्त जे उमेदवार आहेत तर त्यांच्यासाठीचं वयोमर्यादा. त्यानंतर शैक्षणिक अर्हता जे आहे ते तुमची पदवी परीक्षा पात्र झालेलं असणं आवश्यक आहे. तर त्या त्या पदानुसार जे आहे शैक्षणिक पात्रता देण्यात आलेली आहे. इथं 4 पदांसाठीची भरती प्रक्रिया झालेली आहे. कर सहाय्यकसाठीची तुम्हाला मराठी 30 आणि इंग्रजी 40 टायपिंग आणि जे आहे तर लिपिक टंकलेखक आणि वेलिफ व लिपिक या पदासाठी पण तुम्हाला मराठी 30 किंवा इंग्रजी 40 अशी जे शैक्षणिक अर्हता आहे तर त्यानुसार तुम्हाला पात्र झालेलं असणं आवश्यक आहे. आणि ते तुम्हाला जे आहे तर ते पात्र झाल्याच्यानंतर म्हणजे मुख्य परीक्षा पात्र झाल्याच्यानंतर तुमची जी व्यावसायिक चाचणी आहे तर ती घेतली जाणार आहे. एक अर्हता जे आहे तर ते देण्यात आलेले आहे. टंकलेखक अर्हता धारण करण्यातून तात्पुरती सूट जी आहे तर ती कोणाला देण्यात येते तर ते देण्यात आलेले आहे. इथं डिटेलमध्ये तुम्ही बघू शकता. मग इथं दिव्यांग आहेत, माजी सैनिक आहेत, अनाथ आहेत, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, पदवीधर, अंशकालीन असाल किंवा या प्रवर्गातले उमेदवार जे आहेत तर त्या उमेदवारांना याच्यामधनं जे आहे तर कन्सेशन दिलं जातं. म्हणजे टायपिंग जर तुमची नसेल तरी पण तुम्ही इथं अर्ज करू शकता. तुम्हाला दिलेल्या वेळेच्या आधी जे आहे ते तुमचे टायपिंग सर्टिफिकेट देणं बंधनकारक असतं. निवड प्रक्रिया कशी केली जाते, गुणात्मक पद्धतीची आहे तर ती 1/4 निगेटिव्ह असणार आहे. याच्यासाठीचा अभ्यासक्रम जे आहे तर ते काय असणार आहे तर त्याच्यामध्ये देण्यात आलेलं आहे. मुख्य परीक्षेमध्ये पेपर 1 आणि पेपर 2 असा असतो. तर त्याच्यामध्ये मराठीचे 50 प्रश्न, इंग्रजीचे 50 आणि गुण जे आहेत ते 100 100 असे 200 गुण आणि जे आहे तर बुद्धिमत्ता मापन चाचणीचे जे आहे तर 100 प्रश्न 200 गुण असे एकूण जे आहेत पदासाठीची ही परीक्षा आयोजित केली जाते. पदवी आणि 12वी असा दर्जा असतो. याच्यामध्ये परीक्षेचा कालावधी जो आहे तो एक एक तासाचा असतो. वस्तुनिष्ठ बहुपर्यायी प्रकारची परीक्षा तुमची आयोजित केली जाते. त्यानंतर मुख्य परीक्षेचे प्रवेशपत्र जे आहे ते परीक्षेच्या आधी जे आहे ते तुम्हाला उपलब्ध होतील. याची संपूर्ण जाहिरातीचं PDF जे आहे ते आपलं टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात, त्याच्यावर मी उपलब्ध करून दिलेलं आहे, तिथून चेकआउट करू शकता. अर्ज करायला जे आहे ते 9 ऑगस्ट 2025पासनं जे आहे तर तुम्हाला लिंक उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. तर त्याची लिंक जी आहे तर ती मी आपल्या टेलिग्राम चॅनलवर पण उपलब्ध करून दिलेली आहे आणि व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये पण मी देते, तिथून तुम्ही चेकआउट नक्की करा. ही जी जाहिरातीचे PDF जे आहे तर तुम्ही चेकआउट करा आणि त्यानंतरच तुमचा अर्ज जो आहे व्यवस्थित इन्स्ट्रक्शन वाचून भरा. माहिती आवडली असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा. व तुम्हाला याच्या संदर्भातले कुठल्याही प्रकारचे डाऊट असतील किंवा काही शंका असेल तर कमेंटमध्ये विचारायला विसरू नका. डॉक्युमेंट व्यवस्थित अपलोड करा. फॉर्म भरताना कुठल्याही प्रकारच्या चुका वगैरे करू नका. परीक्षा शुल्क जे आहे ते मागास म्हणजे अमागास असाल तर 455 आहे, मागास आर्थिक दुर्बल घटक अनाथ दिव्यांग असेल तर 344 आहे. ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला अर्ज करता येणार आहे. हे संपूर्ण जाहिरात जी आहे तर ती देण्यात आलेली आहे, तिथून तुम्ही चेकआउट करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करावा. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेटेड माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जाहिरात जी आहे ती व्यवस्थित बघून घ्या. कॅटेगरीनुसार जागांची विभागणी कशी आहे, कुठल्या पदासाठी किती जागा आहे ते संपूर्ण डिटेलमध्ये देण्यात आलेलं आहे जाहिरातीमध्ये.